जय शिवराय मित्रांनो, ही रेकॉर्डिंग लक्षपूर्वक ऐका. पुढील वातावरण हे मुसळधार पावसाचं नाही आहे. आज उद्या म्हणजे 8 जून 9 जून ह्या कालखंडामध्ये प्रत्येक ठिकाणी वारे हे जोराने वाहू लागतील, त्यामुळे गरमीची लेवल काही प्रमाणात खालावली जाईल. खानदेश विदर्भात आज पाऊस नाही पडला तर एक दोन ठिकाणी चांगला सटकारा पडेल, मात्र कालच्यापेक्षा आज वातावरण तिकडे मोकळे होणार आहे, कारण वारे जोराने वाहणार आहेत. जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसर, त्यानंतर लातूर, नांदेड, परभणी पट्टा, धाराशिव पट्ट्यामध्ये वातावरण हे सक्रिय होईल, पण कालच्यापेक्षा आज व्याप्ती 8 जूनला कमी असेल, उद्या ती आणखीन कमी होईल. सातारा, सांगली, कोल्हापूर, कोकण किनारपट्टी या भागांना आजच्या आणि उद्याच्या दिवस पाऊस राहील, म्हणजे 9 तारखेपर्यंत पावसाचा जोर जो आहे तो राहील. त्यातही 9 तारखेला बऱ्याच ठिकाणी जोर ओसरायला सुरुवात होईल, कारण की वारे पश्चिमेकडनं हे जोराने वाहतील. मान्सूनचे वारे ॲक्टिवेट झाले, त्यामुळे वारे बाष्प आणायला आणखी 4-5 दिवसाचा वेळ लागेल. एक्झॅक्टली मागच्या महिन्यात जे आपण 12 तारखेचा जो निर्णय ठाम ठेवला होता, ज्यामुळे शेतकऱ्यांनी कोरडवाहू पेरणीच्या बद्दल थांबलेले होते आणि त्यांचा फायदा देखील झाला आहे, कारण की दुबार पेरणीचं संकट 80% भागांना हे आलेलंच असतं. बघा आता पुढची कंडिशन जिल्ह्यानुसार विभागानुसार कशी राहील, कारण की रेकॉर्डिंग महत्त्वाची आहे, लक्षपूर्वक ऐका. तर बघा, खानदेशमध्ये जवळपास 14 तारखेपर्यंत पावसाचा जोर नाहीये, त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे, दुबार पेरणीचं संकट नको असल्यास या रेकॉर्डिंगच्या नियमांचं पालन करा, कारण की आजपासून 8 जूनपासून सकाळपासून वारे तुमच्या भागात जोराने वाहतील, ते 13 तारखेपर्यंत असेच जोराने वाहतील, त्यामुळे पावसाची शक्यता या कालखंडामध्ये बिलकुल नाहीये. एखाद दोन गावांना पाऊस पडला तो काही मोठा अपवाद नाही, कारण की लाखो हेक्टर क्षेत्र हे अजूनही पेरणीच्या प्रतीक्षेत आहे. त्यानंतर कंडिशन बघा, खानदेशचं झालं, आता विदर्भाची बघा. बुलढाणाचा परिसर, त्यानंतर भोकरदन, जाफराबाद परिसर, मेहकर, शेगाव पट्टा यामधले सर्व तालुके आलेत, वाशिमचा पट्टा, तसेच अकोला, अमरावती हा देखील भाग आणि विशेष करून हिंगोली, यवतमाळचा देखील भाग, या भागांना पुढचे 4 ते 5 दिवस पावसाची शक्यता नाहीये. वारे मात्र जोराने वाहतील, त्यामुळे जो काही वातावरण बनत होतं हेही उद्यापासून 9 जूनपासून बनायला थांबेल. ढगांची निर्मिती वारे असल्यामुळे बनत नाहीये, त्यामुळे स्थानिक वातावरणाचाही पाऊस आता काही तासाचाच मर्यादित राहिला आहे. तर कंडिशन बघा आता मराठवाड्याची समजून घ्या. मराठवाड्यातल्या लातूर, धाराशिव, सोलापूरकडील भागांना, त्याचबरोबर परभणी आणि जालन्यामध्ये 8 जूनचा तर आहे थोडाफार प्रमाणामध्ये, पण यांना सुद्धा 12 तारखेपर्यंत वेटिंग आहे. आता 12 तारखेचं चित्र काय आहे समजून घ्या. त्यानंतर थोडे नाशिकचे भाग राहिले सांगायचे, तेवढे पूर्ण माहिती करून घेतोय. नाशिकच्याही आज भागांमध्ये वारे जोराने वाहिले, त्यामुळे सिन्नर, इगतपुरी पट्ट्यामध्ये काही ठिकाणी, अहिल्यादेवी नगर परिसरामध्ये मोजक्या ठिकाणी आजचा 8 जूनचा पाऊस असेल, तोही स्थानिक वातावरणाचा, तोही दिवस मावता, कारण की आता दिवसभर वारे जोराने वाहणारच आहेत.
आता एक्झॅक्टली कंडिशन येते मान्सूनची. मान्सूनची कंडिशन खूप महत्त्वाची आहे, सगळ्यांनी समजून घ्या, कारण की विविध माध्यमातून तुम्हाला सांगितलं जातं की हा मुसळधार बरसणार आहे. तर याचं स्वरूप बघा कसं आहे, म्हणजे आपल्याला पेरणीचं आणि धुरळ तारखेचं नियोजन देखील करता येईल. त्यापूर्वी सगळ्यांना एक सूचना आहे, आज तोडकर हवामान अंदाज यूट्यूब चॅनलवरती 8 वाजता आपल्या धुरळ पेरणीच्या तारखा विदर्भ मराठवाड्याला देण्यात येणार आहे. खानदेशला देखील धुरळ पेरणीच्या तारखा 9 तारखेच्या लाईव्हमध्ये येणार आहे. लाईव्ह मोठा होईल म्हणून आपण हा 2 दिवसाचा निर्णय घेतोय. आज मात्र 8 जूनला सगळ्यांना तारखा जाहीर होणार आहेत विदर्भ आणि मराठवाड्यासाठी. तर आता मान्सूनचं एक्झॅक्टली लोकेशन्स आणि जिल्हे कोणते आहेत मान्सून आगमन होणारे आणि लवकर येणारे. अवघ्या 12 तारखेला अकोला, अमरावती, अकोला काही भागांना असेल 30%, पण अमरावती 50% व्याप्तीसह बरसणारा जो मान्सून आहे तो 12 तारखेपासून सुरुवात होत करतोय. त्यामध्ये गोंदिया बऱ्याच ठिकाणी आहे, चंद्रपूर, हिंगणघाट, वर्धा, यवतमाळ, त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळेला तो अकोला घेईल, त्यानंतर वाशिमही घेईल आणि हिंगोलीचा परिसर घेत तो जिंतूर मंठ्यापर्यंत मजल मारेल. पण जसं खालना हा पाऊस येणार आहे त्यामुळे तो पूर्वेकडील भागांना बरा राहील आणि सलग 14 तारखेपर्यंत अशाच पद्धतीने 40 ते 50% व्याप्ती घेईल. सध्या तुमच्या भागामध्ये व्याप्ती जी आहे ती 15 ते 10% आहे, त्यामुळे 4 पट वाढ ही पावसाची 12 जूनपासून होणार आहे. आता विशेष म्हणजे राहिलेला मराठवाड्याचा उर्वरित भाग, त्यामध्ये विदर्भाची कंडिशन बघा आणि मराठवाड्याची कंडिशन पहा. या भागांना एक दिवस लेट 13 तारखेला आणि 14 तारखेला या भागांमध्ये हा पाऊस ॲक्टिव्ह होणार आहे. यामध्ये जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा जिल्ह्यासह अकोला, अमरावती, वाशिम आणि पुन्हा रिपीट हे जे काही पूर्व विदर्भातले जिल्हे आहेत तिकडले सुद्धा परत ॲक्टिव्ह होतील. त्यानंतर ही कंडिशन नांदेडसह लातूर वगैरे भागांना दमदार आणि झडीसारख्या पावसाची असणार आहे. आता याच्यामध्ये मुसळधार पाऊस या भागांना कसा असेल बघा, की बऱ्याच माध्यमातून सर्वदूर नेहमी सांगितलं जाते, तशी कंडिशन नाहीये. मी व्याप्ती का सांगतोय, कारण की निर्णय घ्यायला सोपं जाते. आता या काळामध्ये सर्वांनी सांगितले की मध्यम ते जोरदार पाऊस बरसणार आहे. मग बरसला किती टक्के भागांमध्ये, ज्या पद्धतीने तो बरसायचा तो 20% बरसलाय मराठवाड्याने विदर्भातल्या. 80% भागांच्या पेरण्या अजूनही रखडलेल्या आहेत. बरेच शेतकरी पहिल्या पाण्यावरती पेरणी करतात, ह्या आठवड्यातल्या पाण्यावरती करत नाहीये. आता खानदेशचं चित्र बघा कसं राहील. खानदेशला एकंदरीत 14 तारखेपर्यंत वारे जोराने वाहतीलच, पण 14 तारखेच्या संध्याकाळी ॲक्टिव्ह होणार आहे मान्सून. एक दिवसाचा फरक पडेल. एखाद दिवशी 14 तारखेला धुळे, साक्री, जळगाव या भागामध्ये, नंदुरबारमध्ये ॲक्टिव्ह होईल, पण 15ही तारीख तुम्हाला देण्यात येईल, कारण की ती सक्सेसफुली तारीख आहे. 16 तारखेपासून सबंध महाराष्ट्रात एकंदरीत सांगायचं म्हटलं तर 14 पासूनच सबंध महाराष्ट्रामध्ये 50 ते 70% एवढी व्याप्ती आहे आणि ही व्याप्ती खूप चांगली आहे, जेणेकरून आपल्याला पेरणी करण्याचा निर्णय घ्यायला कुठलाही प्रकारचा अडथळा येणार नाही. अशा पद्धतीनं हा सगळा शेड्यूल आहे. ज्यांना कोणाला अधिक माहिती पाहिजे असेल तर यूट्यूब चॅनलवरती आपण सगळ्या गोष्टी समजून सांगत आहे. कुठलाही प्रकारचा भंपकपणा याच्यामध्ये नाहीये. 4-2 गावांना पाऊस झाला याचा अर्थ सर्वदूर पाऊस होत नाही असे सगळ्या शेतकऱ्यांना मी सर्व आयोजन सांगितलेलं होतं.
आता कोकण किनारपट्टीचं जे टेन्शन आहे, कारण की कोकण किनारपट्टीला खंड नव्हता किंवा त्या लगतच्या भागांना खंड नव्हता, तर त्यांना 10 तारखेच्याही अगोदर म्हणजे 9 तारखेपासून 9 तारखेला कोल्हापूर कोकण किनारपट्टीचा भाग राहील, पण पुण्याचा भाग बराचसा मोकळा होईल. म्हणजे उद्या 24 तासापर्यंत हा कंडिशन मोकळी होते आणि तुम्हाला जवळपास 12-13 पर्यंत विश्रांती मिळते. म्हणजे तुम्हाला त्या टायमिंगमध्ये कामं आटपून घ्यायची आहेत. काही ठिकाणी जास्त ओला असेल तरी तुम्हाला ती कामं आटपून घ्यायची आहेत 13 ते 14 तारखेपर्यंत तुमच्या पद्धतीने ते हिशोबाने करून घ्या. तर अशा प्रकारचा सगळा शेड्यूल आहे. सगळ्यांना ही रेकॉर्डिंग आवर्जून ग्रुपमध्ये पोहोचली पाहिजे. आणि तोडकर हवामान अंदाजला फॉलो करण्यासाठी इंस्टाग्रामवरती आपण छोट्या छोट्या जिल्ह्यानुसार रील बनवत आहे किंवा एखादी काही कंडिशन असेल तेही समजून सांगत आहे. फेसबुकचं तोडकर हवामान अंदाज एक प्रोफाईल आहे, तिथे मला तुम्ही फॉलो करून ठेवा. आणि यूट्यूबला तर आपण आहेच, सर्व रेकॉर्डिंगमध्ये सुद्धा हे समजून सांगितलं आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना सप्रेम मनातून जय शिवराय. धन्यवाद.